अहो मॅडम तुम्ही या प्राचीला परवटत नाही अरे बापरे काय झालं काळजीचं कारण प्राची पहिल्यांदाच शहाणी झाली माझ्या परीने मी मार्गदर्शक केलंच आहे आता तिला तुमच्या मायेची गरज आहे घाबरू नकोस प्रत्येक वेळेच आयुष्य नव्यात विसरू होतं जेव्हा ती मया घेत anu ada bayangan ini thank you एकदा आईच्या पोटातून एकदा ती आई होते तेव्हा पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे ती आई होण्यास सक्षम होते तेव्हा

तू तशी न साचवी करायला करायला म्हणून जन्माला येणं हाच आपला आहे कसं सांग कसं शिकवू तुला